विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी KA अंतर्गत प्रकरण 7व्या सुरुवात करणार आहोत. प्रकरणाचं नाव आहे सिंचन म्हणजे इरिगेशन. तर हे जे काय आपण पिकास पाणी उचलतो पिकासाठी म्हणून आपण, तर ही देण्याची पद्धती, याचं महत्त्व याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर <clears throat> या पहिल्यांदा पीक सिंचनाची ओळख आपण बघून घेऊ. तर पाणी हा महत्त्वपूर्ण घटक आहे. पाणी म्हणजे जीवन असं म्हटलं जातं. पाण्यातून वनस्पतींना हायड्रोजन ऑक्सिजनचा पुरवठा होत असतो. पृथ्वीवर सर्वसाधारणपणे 1% पाणी हे शेती आणि मानवी उपयोगासाठी उपलब्ध आहे. त्या 1% पैकी 80% पाणी आपण शेतीसाठी वापरतो आणि बाकीचं 20% इंडस्ट्री आणि बाकीच्या कारणासाठी वापरलं जातं. पिकांना हे पाणी मुख्यतः नैसर्गिक जो का पाऊस पडतो त्या पावसाद्वारे मिळतं किंवा आपण मग पाणी जे काय पाजतो म्हणतो आपण आपल्या ग्रामीण भागामध्ये, त्याला कृत्रिम सिंचन असं म्हणतात, तर ते आपण देत असतो. आता पाणी व्यवस्थित मिळायला पाहिजे पिकाला, न मिळालं तर मग वाढ व्यवस्थित होत नाही. पावसामध्ये खंड पडला, आपण पाणी देऊ शकलो नाही बागायती पद्धतीनं किंवा जेवढी गरज आहे तेवढं, तरी समस्या होते. पाणी जास्त झालं तरी पण पिकं पिवळी पडणं, काही रोगाने किडींना सामोरं जाणं असं घडत जातं. त्यामुळे योग्य प्रमाणात पाणी आवश्यक आहे, एवढी जी प्रस्तावना. आता व्याख्या. तर पिकाच्या वाढीसाठी आवश्यक असणारा ओलावा पुरवण्यासाठी कृत्रिमरित्या योग्य प्रमाणात जमिनीस पाणी पुरवठा करणे म्हणजे सिंचन असं म्हटलं जातं. हे थोडक्यात आपण पिकाला पाणी देणं, शास्त्रीय भाषेत त्याला सिंचन असं म्हणतात. तर याचं काय महत्त्व आहे? सिंचनाचे महत्त्व म्हणजे इम्पॉर्टन्स ऑफ इरिगेशन. का पाणी द्यायला पाहिजे? तर सिंचन केल्यामुळं भूगर्भातील पाण्याच्या पातळीत वाढ होते.
की जसं यावर्षी भरपूर पाऊस पडला आहे, मराठवाड्यामध्ये मध्ये काही बातमी सांगण्यात आलं की भूजल पातळी 3 मीटरनी वाढलेली आहे. अशी इतकी मोठी वाढ होणं भरपूर पाऊस पडला तर शक्य आहे, अन्यथा आपण जे काय पाणी पिकाला देतो त्यातून थोडाफार हा वाढीचा भाग ठरू शकतो. त्यानंतर दुसरं, फळबागांचा जो काय आपल्याला विस्तार करता येतोय तो या पाण्यामुळे करता येतोय. पाणी नसेल तर आपण हे करू शकणार नाही. त्यानंतर शेती व्यवसाय फायद्यामध्ये आणण्यासाठी सिंचनाची गरज आहे. म्हणजे कोरडवाहू आपण जर उत्पादन घेण्याचा प्रयत्न केला तर ते फायद्यात राहत नाही, त्याला खात्रीशीर पाण्याची सोय असणं गरजेचं आहे. आपण जेव्हा पिकाला गरज आहे तेव्हा ते पाणी देऊ शकतो. त्यानंतर चौथं महत्त्व सांगते, दुष्काळापासून बचाव करून घेण्यासाठी सिंचन आवश्यक आहे. दुष्काळाचा अर्थ ड्राय स्पेल म्हणजे अधिक काळ पाऊस न पडणं. अशा वेळेला आपण जेव्हा विहिरीतून, नदीमधून, कूपनलिका म्हणजे बोरवेलमधून, कॅनॉलमधून जेव्हा पाणी देतो किंवा शेततळ्यातून, तेव्हा त्या ड्राय स्पेलपासून, त्या पाणीविरहित दुष्काळ स्थितीपासून आपल्याला पिकाची वाढ व्यवस्थित करून घेता येते, आपण त्यापासून वाचू शकतो, दुष्काळापासून बचाव करता येतो पिकांचा. त्यानंतर पाचवं महत्त्व सांगता येईल, कमी जोखीम म्हणजे रिस्क कमी राहते. जेव्हा आपण व्यवस्थितपणे पाणी देत राहतो तेव्हा पीक चांगलं वाढतं. पीक चांगलं वाढलं की सगळ्या प्रकारची जी काही जोखीम आहे, रोग आणि किडीची असेल, वाढीची असेल, उत्पादनाची, फुलोऱ्याची, फळधारण्याची, ही सगळी कमी होते. यावर फक्त पावसाच्या जोरावर आपण जर केलं तर जोखीम वाढत जाते. काही वेळेस कमी पाऊस पडतो, काही वेळेस जास्त पाऊस पडतो, म्हणजे रिस्क वाढते. जसं आपण हेल्मेट वापरून प्रवास केला तर जोखीम कमी राहते, त्यासारखं आहे असं म्हणता येईल. आणि विना हेल्मेटचा आपण प्रवास केला भरधाव वेगानं, कमी वेगानं योग्य वेगानं तर रिस्क कमी राहते. जेवढा वेग अधिक आणि कोणत्याही शिरस्त्राणाशिवाय आपण जात असू तर त्या ठिकाणी जोखीम वाढते. शिरस्त्राण म्हणजे या ठिकाणी हेल्मेट सांगितलं. त्यानंतर सहावं सांगता येईल, शेती आधारित उद्योगधंद्यामध्ये वाढ होते. शेती आधारित उद्योगधंदे कुठले आता साखर कारखाने सुरू होत आहेत. त्यानंतर कापड उद्योग असेल, रेशीम उद्योग असेल, असे जे उद्योग आहेत शेती आधारित त्यामुळे वाढ होते, कारण कच्चा माल मिळतो. टोमॅटो प्रक्रिया प्रकल्प असेल, कॅनिंगचा प्रकल्प असेल, वाटाणे डबाबंद करण्याचा प्रकल्प असेल, तर असे हे प्रकल्प केव्हा चालतात? शेतीतून उत्पादन मिळतं. उत्पादन केव्हा मिळतं? तेव्हा जेव्हा खात्रीचं सिंचन मिळतं. असं हे महत्त्वाचं चक्र आहे. त्यानंतर सातवं सांगता येईल, जमिनीचे मूल्य वाढते. म्हणजे कसं, माळरानात जमीन असेल, कोरडी जमीन असेल, पाण्याची सोय नाही, त्या ठिकाणी सध्याचा बाजारचा दर जो काय आहे तर तो सर्वसाधारण 10 लाख 12 लाख रुपये एकरपर्यंत आहे. त्या ठिकाणी पाण्याची सोय असेल तर दुप्पट दर होतो, 25 लाख 30 लाख 40 लाखापर्यंत होतो. का तर त्या ठिकाणी पाणी आहे म्हणून तर पीक खात्रीशीर आहे, त्यामुळे चार पैसे जास्त मोजतो खरेदी करणारा. त्यानंतर आठवं सांगता येईल, रोजगार संधीमध्ये वाढ होते. म्हणजे काय याचा अर्थ आहे तर पूर्व मशागत आहे, लागवडीसाठी मजूर लागणार आहेत. विशेषतः भाजीपाला पिकं जेव्हा आपण घेतो, त्यावेळा टप्प्यात मजूर लागतात, त्यामुळं रोजगाराची संधी वाढते. त्यानंतर स्थलांतराच्या वेळेला आंतरमशागतीच्या कामामध्ये बांधणी, वेल बांधणी करणं, काढणी करणं, पॅकिंग, वाहतूक, सगळ्या टप्प्यामध्ये रोजगार वाढते. कोरडवाहू असेल तर इतके रोजगार मिळत नाहीत. त्यानंतर अन्नधान्य उत्पादनात वाढ होते. आपल्याला माहितीच आहे की आपण बागायती पीक घेतलं तर शाळू पीक आपण जर घेतलं समजा आता, तर 10 क्विंटल 12 क्विंटलपर्यंत मिळतं. कोरडवाहू केलं तर 5-6 क्विंटलपर्यंत राहतं. आणि शेवट सांगता येईल मत्स्य आणि जंगली जीवांचा सांभाळ. तर पाण्याची व्यवस्था असेल तर मत्स्य बीज उत्पादन घेता येतं. त्यानंतर जंगलामध्ये राहणारे जे काही श्वापद आहेत तर त्यांचा पण प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सांभाळ होऊ शकतो पाण्याची व्यवस्था असेल तर. अशी एकूण पाण्याची महत्त्व आहे, पाण्याचं महत्त्व आहे. त्यानंतर पाण्याचं नेमकं कार्य काय, रोल काय आहे पाण्याचं, काय भूमिका नेमकी? तर वनस्पती शरीरातील सर्व प्रकारच्या क्रिया म्हणजे प्राकृतिक जैवरासायनिक क्रिया, चयापचयाची क्रिया ही पाण्यामुळे घडते. त्यानंतर दुसरं सांगता येईल, वनस्पती शरीराचा 70% पेक्षा जास्त भाग हा पाण्याने व्यापलेला असतो. त्यातलं प्रोटोप्लाझ्म जो आहे म्हणजे पेशीरस, त्यामध्ये 90% पाणी असतं.
त्यानंतर तसं सांगता येईल, पाणी हे स्वतःच एक अन्नद्रव्य म्हणून काम करतं. त्याचबरोबर अन्नाचं उपलब्ध स्वरूपात रूपांतर करण्यासाठी सुद्धा पाणी महत्त्वाची कार्यप्रणाली पार पाडतं. चौथं सांगता येईल, प्रकाश संश्लेषण, श्वसन, शोषण, बाष्प उत्सर्जन, त्याचबरोबर खनिज द्रव्यांचा वापर, ह्या सर्व क्रियांमध्ये पाण्याचं महत्त्वाचं स्थान आहे. पाण्याशिवाय सगळ्या क्रिया होऊ शकत नाहीत. त्यानंतर पाचवं सांगता येईल, वनस्पती पेशींना जो काही फुगीरपणा येतो, ज्याला इंग्लिशमध्ये टर्जिडिटी म्हणतात, तर तो फुगीरपणा टिकवून ठेवण्यासाठी आणि वनस्पतीचं तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी पाणी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडतं. त्यानंतर सांगता येईल सहावा कार्याचा भाग, झाडांच्या पेशींची वाढ आणि एकूण झाडाची वाढ पाण्यावरच अवलंबून असते. सातवं सांगता येईल, झाडांना जो काही टणकपणा येतो, रिजिडिटी म्हणतात त्याला, स्ट्रेंथ येते, अर्थात त्या पेशीला, हे पाण्यामुळेच येते. पाणी कमी पडलं तर ही स्ट्रेंथ कमी होणार, रिजिडिटी कमी होणार, त्याची पेशी वीक होणार, असा सुस्पष्ट अर्थ आहे. आठवं सांगता येईल, पाणी हे वाहक म्हणून काम करतं. तो द्रावकाचं काम करण्याबरोबर अनेक पदार्थ वाहून घेऊन जाणं हे पण काम करतं. नववं सांगता येईल, तर ज्या काय पान वनस्पती आहेत, उदाहरणार्थ कमळ, हायड्रिला, शेवाळ वेगवेगळ्या प्रकारचे, तर त्यासाठी आधाराचं काम करतं, म्हणजे माध्यम म्हणून काम करतं, सपोर्ट देणं. दहावं सांगता येईल, सेंद्रिय पदार्थाचं विघटन, सूक्ष्मजीवांची वाढ, विविध रासायनिक क्रिया, जैविक कार्यक्षमतेसाठी पाणी गरजेचं असतं. सेंद्रिय पदार्थ विघटित झाले तरच ते पिकाला उपलब्ध होतं, त्या दृष्टीने महत्त्वाची भूमिका आहे पाण्याची. आणि 11वं सांगता येईल, प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये कार्बन डायऑक्साईडचं विघटन करण्यासाठी हायड्रोजन अणूचा पुरवठा पाण्याद्वारे होत असतो किंवा हायड्रोजन हे पाण्यातून उपलब्ध करून दिलं जातं. त्यानंतर सिंचनाची आवश्यकता काय आहे, कारणं काय आहे, तर पाऊस अनिश्चित आहे, केव्हा पडेल, किती प्रमाणात पडेल, त्याची विभागणी कशी राहील, वितरण कसं राहील हे सांगता येत नाही, त्यामुळं पाणी असायला पाहिजे. हे पीक फुलोऱ्यात आहे, पावसाची वाट बघून चालत नाही, पाणी द्यायलाच पाहिजे. दुसरं सांगता येईल, सधन म्हणजे भरपूर कृषी उत्पादनासाठी पाणी गरजेचं आहे.
धुक्यापासून पिकाचं संरक्षण करण्यासाठी पाण्याची गरज आहे. रासायनिक खत आपण दिल्यानंतर पाणी द्यावं लागतं, कारण त्याचं विघटन हे पाण्याशिवाय होऊ शकत नाही. आणि पाचवं सांगता येईल, जमिनी अंतर्गत जे काही किडी आहेत, उदाहरणार्थ हुमणी आहे, वाळवी आहे, यांचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी, यांची उपस्थिती कमी करण्यासाठी सिंचनाची गरज असते. हे नसेल तर प्रादुर्भाव वाढतो असा स्पष्ट त्याचा अर्थ आहे. त्यानंतर आता मग सिंचन पद्धती कोणकोणत्या आहेत, कशा निवडायच्या त्यावर त्याची माहिती थोडक्यात सांगता येईल. तर आता आपल्याकडे सिंचन पद्धती पारंपरिक काय आहे, काय आधुनिक आहेत, काही जमिनीच्या पृष्ठभागावरच्या आहेत, काही जमिनीखालच्या आहेत. तर हे याची निवड करताना काही घटक आपल्याला विचारावे लागतात, आर्थिकपासून ते बाकीच्या तांत्रिक माहितीपर्यंत. तर हे सिंचनाची पद्धत, पिकाला पाणी द्यायचं आहे, कसं पाणी द्यायचं, त्या पद्धतीचं वर्गीकरण आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघू. तोपर्यंत कोणती पद्धत निवडायची, थोडक्यात आधुनिक का पारंपरिक. तर हे घटक कोणते आहेत, तर पहिलं सांगता येईल जमिनीची भूस्तर ठेवण, म्हणजे चढ उतार कसा आहे जमिनीला, हे पहिलं पाहायला पाहिजे. दुसरं सांगता येईल जमिनीचा पोत कसा आहे, जमिनीची रचना कशी आहे हे बघायला पाहिजे. तिसरं, जमिनीमध्ये पाण्याचं जिरणं, झिरपणं, ज्याला अंतःसरण म्हणतात, ते किती प्रमाणात झिरपण्याची क्रिया होते. चौथं, मातीची झीज होण्याची काय म्हणजे किती क्षमता आहे त्याची, कशा पद्धतीने झीज होते ह्याचा विचार करावा लागतो. तर थोड्या तांत्रिक गोष्टी सगळ्याच आपल्याला कळतील असं नाही. त्यानंतर पाण्याची उपलब्धता, जास्त उपलब्धता असेल तर आपण पाट पाण्यानं पाणी देऊ शकतो, पाणी कमी असेल तर मग ड्रिपने द्यावं लागतं असं स्पष्ट अर्थ आहे. त्या जमिनीतील क्षाराचं प्रमाण अधिक असेल तर पाणी मग तशा पद्धतीनं आपल्याला द्यावं लागतं. पिकाचा प्रकार कोणता आहे, म्हणजे कोरडवाहू पीक असेल तर पाणी कमी लागणार आहे, फळझाड असेल तर कमी मध्ये वरचेवर लागणार आहे, असा पिकाचा प्रकार. त्यानंतर मजुरांची उपलब्धता भरपूर असेल तर आपण पारंपरिक निवडू शकतो, अन्यथा आधुनिक निवडावं लागतं. नंतर भांडवल सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, भांडवल भरपूर असेल तर आपण मग आधुनिक पद्धत ड्रीप सिस्टीम, स्प्रिंकलर सिस्टीम वापरू शकतो, अन्यथा जुन्या पद्धतीने जावं लागतं. तंत्रज्ञानाची उपलब्धता, म्हणजे तंत्रज्ञान हे सगळं आता उपलब्ध असेल तरच आपण वापरू, माहिती खूप आहे मात्र उपलब्ध नसेल तर मग आपण आधुनिक पद्धत वापरू शकत नाही. अशा पद्धतीने एकूण 10 मुद्दे आहेत, जेवढं लक्षात येईल तेवढं समजून घ्या, बाकीचे गोष्टी ओघाने कळतील. त्यानंतर पुढं आता पद्धत दिल्यात नेमकी सिंचन पद्धत. तर हे पहिली पद्धत आहे मध्ये भूपृष्ठावरून, त्यानंतर भूपृष्ठाखालून, ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन अशा मुख्य 4 पद्धती आहेत.
आता भूपृष्ठावरून ज्यामध्ये मोकाट सिंचन आहे, सरी वरंबा पद्धत आहे, सारा पद्धत आहे, आळे पद्धत आहे, कंटूर सरी पद्धत आहे आणि वाफा पद्धत आहे. भूपृष्ठाखाली म्हणजे काय बदल नाही, ठिबकमध्ये पण काय बदल नाही, तुषारमध्ये पण पुन्हा सूक्ष्म तुषार आहे, सूक्ष्म द्रवबिंदू आहे आणि रेनगन तुषार अशा प्रकार आहे. हे पद्धती आपण पुढे जाऊन एक एक बघत जाऊ. आता आणखीन एकच स्लाइड आपण बघू आणि इथं आपण विराम देणार आहोत. तर त्यातली पहिली पद्धत मोकाट सिंचन. मोकाट सिंचन म्हणजे या ठिकाणी एका ठिकाणी पाणी फक्त उचलून पिकाला द्यायचं, कुणीकडे जाईल तिकडं बिनधास्त त्याला जाऊ द्यायचं. त्याला पाट, सारटी, ओपी, वाफा हे काही भाग नाही. तर भूपृष्ठ सिंचन म्हणजे व्याख्या सांगता येईल, या पद्धतीमध्ये पाणी जमिनीच्या पृष्ठभागावर दिलं जातं, तिथून काय मुरेल पुढं सरकेल त्याच्या पद्धतीनं जे असेल त्याला भूपृष्ठ सिंचन म्हणतात. त्याला सरफेस इरिगेशन. वरच्या भागावर पाणी द्यायचं. ही जुनी आणि पारंपरिक पद्धत आहे. त्याच्यामध्ये काही उपपद्धती, पहिली अमोकाट पद्धत म्हणजे एका ठिकाणी पाणी शेतात नेऊन सोडायचं. हे थोडक्यात हरभरा पीक लोक करतात, यासाठी लागणार एका दुसरं पाणी अशा पद्धतीने जातं. शाळू पिकाला एका दुसरं पाणी दिलं जातं. या उलट वांगी, मिरची, टोमॅटोला सरी वरंबी करून आपण नियमित पाणी देतो, असं नाही. तर हे मोकाट पद्धत म्हणजे एका दुसरं पीक लागवडीच्या कालखंडात एका दुसरं पाणी देण्यासाठी, आठवड्याला पाणी देण्यासाठी पद्धत वापरत नाहीत, माहिती असावं. तर याचे फायदे काय आहेत? तर पाणी पुरवठ्याची सर्वात सोपी पद्धत आहे. दुसरं, कुशल मजुरांची गरज नाही. त्यानंतर जमिनीची आखणी करावी लागत नाही, बांधबंदिस्ती करावी लागत नाही. त्यानंतर कमी खर्च आणि विना कौशल्य, कौशल्याची गरज नाही. तोटे, तर पाणी मोठ्या प्रमाणात वाया जातं. त्यानंतर पाणी उंच जागी पोचत नाही, खोलगट जागी जास्त साचतं. तिसरं, पाणी देण्याची सर्वात अकार्यक्षम पद्धत आहे. आणि चौथं, पाणी देत असताना शेती सुरुवातीचा जो भाग आहे त्या ठिकाणी पाणी जास्त मुरतं, पुढच्या ठिकाणी पाणी कमी मुरतं. असे काही प्लस मायनस गोष्टी आहेत. बाकीच्या पद्धती आपण ओघाने घेऊ, तोपर्यंत विश्रांती.